नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय 9 वाजलेत आणि आज मी थोडा लेटच झालो लॉग इन करायला. काल मी लॉग इन नव्हतो कारण काल मी थोडा आजारी पडलो होतो, म्हणजे जरा जास्तच लेवलचं लफडा झालेला. बाहेरचं खाणं थोडं अवॉइडच केलं पाहिजे, बट ठीक आहे, चालून जातं. पण काल पूर्ण दिवस रेस्ट केला. कालची 20 तारीख होती, आजची तारीख आहे 21 आणि दिवसाची पहिली ट्रिप आपल्याला लागली आहे ओलामध्ये. हॉटेल कृष्णावरून पिकअप आहे कामोठेमधून. 2 किलोमीटरचा पिकअप आहे, 2.2 किलोमीटर समथिंग काहीतरी होतं. सो ह्यांना ड्रॉप करायचं आहे बांद्रा ईस्टमध्ये. 19 रुपये आला कॉल, 19 रुपये पर किलोमीटरचा रेट आहे. पहिली ट्रिप झाली कंप्लीट. अप्रॉक्सिमेटली 1.5 तास लागला. वाशीला तर फुल ट्रॅफिक होती, विनाकारण काय त्यांनी बॅरिगेट्स लावले होते, भयंकर ट्रॅफिक. 15 मिनटं तिथेच वाया गेली, 15 ते 20 मिनटं. आणि कस्टमरला या काचेच्या बिल्डिंगच्या आसपास ड्रॉप केलं आहे. <clears throat> BKCमधलीच ट्रिप होती, मला इथं बांद्रा वेस्ट दाखवत होतं. तर आता इथून कशा प्रकारच्या काय ट्रिप्स लागतात जेन्युनली I don't know. आता एक विक्रोळी आणि चेंबूरची ट्रिप लागली ओलामध्ये, पण वाजली आणि गायब, थांबलीच नाही. सो बघू कसं काय लागतायत. इथे पवई वगैरे साईडला थोडं सर्च वगैरे आहे चालू. रोड बघा पाठीमागं तुम्हाला दिसतोय का? I guess म्हणजे हा असा रोड आहे की गाडी स्ट्रेट तर गेली आहे पण ती युटर्न नाही बसणार, रिव्हर्समध्ये टाकायला लागेल. तर कस्टमरला मी कॉल केला, ते बोलतात की सरळ ये आणि मग युटर्न मारायची गरज नाही, रिव्हर्समध्येच जाऊ. पण आता ते सर आहेत कुठे, काय कुठे आहेत माहिती नाही. आणि ट्रिप जी लागली आहे ती आहे दादरची, दादरला घेऊन जायचं आहे यांना. ही बघा, ही दादरची ट्रिप आहे. अर्निंग दाखवायची नव्हती, बट टाईम बघा, टाईम 36 मिनटं. BKCवरून दादरला जायचं होतं, शिवनेरी बस स्टॉप त्यांचं लोकेशन होतं. 36 मिनटं लागली. आता टाईम होतोय 11 वाजून 50 मिनटं आणि इथून काय धड काय ट्रिप लागत नाहीयेत. मी इथे या साईडला मी विचार करतोय सायन्स सर्कलला जाऊ का, कारण तिथूनच एक असं आहे की तिथून बऱ्यापैकी ट्रिप लागतात. आता मी इकडे येता येता नाला सोपाऱ्याची पण ट्रिप लागत होती, पण मी काय घेतली नाही नाला सोपाऱ्याची ट्रिप. इनफॅक्ट मी रनिंगमध्ये होतो, हायवेवरती होतो, सो नाही पटकन डोकं चाललं, पण निघून गेली ती ट्रिप. आता इथं सर्च दाखवतोय. ओके, तर सर्च आहे इथे.
ट्रिप लागली तर ठीक आहे. याच एरियामध्ये सर्च आहे फक्त, ज्या ज्या ठिकाणी मी आहे. हा सायन सर्कल आहे. हे बघा, सायन गार्डन पार्क इथे सायन सर्कलला. माझं तर नाही ट्रिप वगैरे अजून काय. आणि आपण इथे ओला पण चालू करू. रॅपिडोसाठी एक दुसरा फोन पण घेऊन आलो आहे. याच्यामध्ये रॅपिडो आहे माझ्याकडे. तर बघू ह्याच्यामध्ये काय प्रकारच्या कशा ट्रिप लागतात. मी जेन्युअनली सांगायचं गेलं तर मी रॅपिडो जास्त वापरत नाही. भावांनो, आता मी सध्या आहे अंबरनाथमध्ये आणि इथून डोंबिवलीची ट्रिप लागली आहे आपल्याला. काहीतरी 14 किलोमीटरचे 264 समथिंग काहीतरी दाखवत होता. मी केली ॲक्सेप्ट. मी विचार करतोय की काय करू, जाऊ का नको? कारण एक मला ट्रिप लागत होती मोठी, काहीतरी 650च्या आसपास ओलामध्ये. डायरेक्ट ती गायबच झाली, म्हणजे मला भेटलीच नाही ती ट्रिप. चला, सोसायटीचा भेटली ही. या सोसायटीचीच ट्रिप आहे. कस्टमरला कॉल करून विचारतो की नक्की कुठे यायचं आहे, काय यायचं आहे. ट्रिप झाली कॅन्सल आईच्या गावात त्या कस्टमरच्या. आता मी लोकेशन टाकली आहे तळोजाची, तर तळोजाला जाऊ आणि जाईसपर्यंत 3 दाखवते ना, 3 वाजता पोचू आपण. आपण मानून मानून चला 3:30च्या आसपास आपण पोचू. मग तसं पण पीक टाईम चालू होईल 4च्या आसपास, 4 4:30च्या आसपास. मग भेटतील आपल्याला ट्रिप्स. मग काय ठाणे वगैरे साईडच्या जेवढ्या पण ट्रिप्स भेटतील सगळ्या उचलायच्या. कसं आहे ना की ही अंबरनाथची ट्रिप उचलण्याचा पाठीमागचा कारण फक्त एकच होता की ट्रिपच लागत नाही, नाही ओलामध्ये ना उबरमध्ये. कारण माहिती आहे सर्वांना की धंदा डाऊन झालेला आहे, है ना. तर धंदा डाऊन झाला तर मी विचार केला की सगळ्यात पहिली ट्रिप आली अंबरनाथची, मी विचार केला की उचलू का नको. थोडं ती गायब झाली विचार करता करताच. सेकंड टाइमला आली तर लगेच मी पकडली तिला. मी बोललो चल बाबा घेतो तुला आणि जाऊ. आता टोटल माझी गाडी आहे ना 17 रुपये पर किलोमीटरच्या रेटने चालली होती, पण आता आपल्याला जायचं आहे 21 किलोमीटर एमटी. 21 पण नाही, ॲक्च्युअलमध्ये 25 किलोमीटर होता. आता 21 किलोमीटर दाखवतोय. तर मी ते आता हळूहळू होणार 14-15 रुपये पर किलोमीटरच्या रेटनी मध्ये आता मध्ये गाडी होणार, कारण तो तेवढा मायनस होणार ना तेवढे अर्निंग आपली. पण ठीक आहे, अजून पण काय होप काय मी सोडलेच नाही आहेत. यामधून कुठूनही कशाही ट्रिप्स लागू शकतात. इनफॅक्ट ज्या रूटला आता मी चाललो आहे, अंबरनाथवरून लेफ्ट साईडला एक रूट आहे तळोजाला जाण्यासाठी, तर तिथून पण कधी कधी लॉंग पिकअप्स वगैरे लागतात. उबरमध्ये बऱ्याचदा झाले असं, 3-4 वेळा झालं आहे की लागतात, पण ते रात्रीच्या टायमिंगला, दुपारच्या टायमिंगला नाही. सो बघू आता, chances are very low but never lose a hope.
बस, दुसरा काय नाही. आणि रस्ते आहेत पहिल्यापेक्षा बेटर आहेत, नाहीतर ह्या रस्त्याने प्रवास आधी केलेला आहे मी, गाडी घासाची लक्षणं होती, पण आता ठीक आहे भाई, आता काय हे नाही. अंबरनाथवरून मी तळोजाची लोकेशन टाकली आणि मला माहीत होतं की तळोजावरून ट्रिप लागू शकतात. सगळ्यात पहिली ट्रिप लागली सांताक्रूज वेस्टची 800 रुपयांनी. ॲक्सेप्ट बटन करण्याच्या आधीच ती गायब. त्यानंतर ऐरोली लागली, तो टोल त्याच्यामध्ये इन्क्लूड होता 41 रुपीजचा, काय माहिती कुठला रूट होता, ती पण ॲक्सेप्ट केली, पण ती पण अनदर ड्रायव्हर मॅच. मग त्यानंतर तळोजावरून येताना मला घोटगावातून ट्रिप लागली इस्कॉन टेम्पल. मी आता सध्या तिथेच आहे, इस्कॉन टेम्पलच्या इथे. मग त्यांना ड्रॉप केलं, थोडासा वेळ थांबलो, मित्राला कॉल केला, मित्र बोलला की मी तुझ्या आसपासच आहे. त्याचा डबा मी खाल्ला आणि डबा वगैरे खाल्ल्यानंतर त्याला ट्रिप लागली, तो निघून गेला आणि आता मी इथंच बसलो. नाही ओलामध्ये काय वाजत आहेत, नाही उबरमध्ये काय वाजत आहे. तर मी विचार करतोय की गाडीमध्ये CNG अजून 4 पॉईंट आहेत, CNG टाकून घ्यायचा का नाही मी थोडा विचार करतोय. आणि इथे खारघरमध्ये आहे CNG pump, तर विचार करतोय की टाकून घेऊ CNG. म्हणजे कसं आहे की संध्याकाळच्या टायमिंगला जर आउटसाईडची ट्रिप लागली ना तर CNGचा झंझट नाही राहणार. आणि आता टाईम होतोय 4 वाजून 6 मिनटं, सो घेतो CNG टाकून. आतापर्यंत गाडी जी चालली आहे ती 132 किलोमीटर चाललेली आहे. भावानो, मी आजचा डे इथेच एंड करतोय. किलोमीटर बघा, 141 किलोमीटर आणि टाईम होतोय 5 वाजून 26 मिनटं. डे एंड करण्याचा असा सहसा काही कारण नाही आहे, पण लॉंग ट्रिप आपल्याला भेटली होती सायन्स सर्कलवरून टू अंबरनाथ, आणि अंबरनाथवरून नंतर काही ट्रिप आपल्याला भेटली नाही. नंतर मग ते या तळोजा साईडला येता येता घोटकॅम्पवरून जी खारघरची ट्रिप भेटली, त्यानंतर मग तिथून काही ट्रिप आपल्याला भेटलीच नाही. तर लॉंग रनिंगच्यामुळे आपल्या गाडीचा ॲव्हरेज खूप चांगला भेटला. आणि मी कॅल्क्युलेट केलं की पाठीमागच्या म्हणजे एक दिवसाआधीची CNG किती बसली होती आणि आत्ता मी CNG टाकली आहे खारघरमध्ये, ती CNG किती बसली, तर त्याचा ॲव्हरेज काढला तर फक्त 300 रुपयाचा डिफरन्स आला. म्हणजे 300 रुपयाचाच फक्त माझा CNG गेला होता. आणि अर्निंग बघितला गेला तर म्हणजे लिटरली जो माझा टार्गेट असतो त्या टार्गेटचा अप्रॉक्सिमेटली 85 to 90%चा जो टार्गेट आहे तो अचीव झाला होता. आणि आता तसं पण ट्रिप लागत नाही आहेत. मग मी विचार केला की यार टार्गेट ऑलमोस्ट आपला कंप्लीट व्हायला आलाच आहे, थोडीफार छोटी मोठी अमाऊंट बाकी होती, तर काय नाही आपण घरी जाऊ. मग डायरेक्ट घरीच आलो. असं नाही की मी वाट नाही बघितली, मी जवळपास बऱ्याच वेळ वाट बघितली, 1.5 तास वाट बघितली.
ठाणे, परत एक भलतीच कुठली तरी ट्रिप लागत होती भिवंडीच्या साईडला, पण एकदम पुढे 60 किलोमीटरचे 1200 रुपये देत होता. म्हणजे टाईम दाखवत होता काहीतरी 120 मिनटं असं. म्हणजे माझी इच्छा होती की ट्रिप कंप्लीट करायची, पण अशा एकदम आलतू फालतू ट्रिप लागतील तर मतलब नाही ना काम करून. तर शेवटी वाट बघून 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 घरी येईसपर्यंत डिव्हाइस चालू होता, पण कुठल्याही प्रकारची ट्रिप लागली नाही. उबरमध्ये न्यू पनवेलची ट्रिप लागत होती, पण उबरमध्ये मी ट्रिप ॲक्सेप्ट का नाही केली, त्याचं पाठीमागचं कारण म्हणजे असा की जर ती ॲक्सेप्ट केली असती तर 241 रुपीज आपल्याला भेटले असते, पण 200 रुपये 500 कट झाले असते, मग त्याला मतलब नाही बनत. मग ते काय करायला लागला असता, रात्री 11-12 वाजेपर्यंत काम करायला लागला असता आणि नेक्स्ट डेचा पास ॲक्टिवेट झाला असता. मी विचार केला की त्याच्यापेक्षा आपण घरी गेलेलंच बरं. उद्या मॉर्निंगला लवकर आलो तर पास ॲक्टिवेट झाला तर ठीक, नाहीतर नाही. मी उबरमध्ये अजून एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे, 6 ते 7:30 8च्या आसपास रेट चांगला देतं. उबर गोला 20 रुपये पर किलोमीटरचा रेट देतं. त्याच्यानंतर रेट डायरेक्ट डाऊन, 12 रुपये 13 रुपये पर किलोमीटरचा रेट भेटतं. तर उबरमध्ये जर एवढी असेल डोक्याला शॉर्ट रेटचा तर भाई ओला वापरा ना, ओला बेस्ट आहे. ओलामध्ये कंटिन्यू ट्रिप नाही आहेत, पण आहेत मध्ये मध्ये. मी रॅपिडो पण चालू केलेला मध्ये मध्ये, रॅपिडोमध्ये पण ठीकठाक ट्रिप लागतात, असं नाही की नाही लागत आहे, लागत आहेत. पण माझा फोकस सध्या ओलावरती आहे भाई. आणि बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. मला नाही माहिती ही व्हिडिओ किती बनली आहे किंवा काय बनली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care.